धुळे शहरातील Young Boys Educational and Industrial Circle संचालित मोहम्मदिया बॉईज उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स येथील मुख्याध्यापक प्राचार्य श्री पटेल युनुस बशीर हे नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेत. संस्थेच्या व शाळेच्या वतीने त्यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा व निरोप समारंभाच्या अनुषंगाने संस्थेचे अध्यक्ष माननीय रफिक अहमद अब्दुल मजीद राव साहिब यांच्या संकल्पनेने संस्थेअंतर्गत चालणाऱ्या शाळांमधून सेवानिवृत्त झालेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा गेट टुगेदर व स्वागत समारंभ आयोजित करण्यात आला. त्याचबरोबर मोहम्मदिया बॉईज उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स यात एक भव्य ग्रंथालयाची स्थापना फैजान अहमद यांच्या हस्ते केली गेली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी धुळे शहरातील नामवंत व्यक्तित्व मुफ्ती मोहम्मद कासिम जिलानी हे होते. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून जळगाव येथील इकरा एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष अब्दुल करीम सालार व मालेगाव येथील एजाज सर, अमीन पटेल, अखिल अहमद अन्सारी, फिरोज लाला शेख, वसीम अक्रम, पत्रकार रेहान शेख, पत्रकार तव्वाब अन्सारी, पत्रकार अनिस खाटीक, पत्रकार अब्दुल हाफिज, पत्रकार पप्पू सोने आदी मान्यवर उपस्थित होते. वरील सर्व मान्यवरांचा सत्कार संस्थेचे अध्यक्ष माननीय रफिक अहमद रावसाहेब व संचालक यांच्या हस्ते शॉल व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. याप्रसंगी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. खास करून संस्थेचे अध्यक्ष माननीय रफिक अहमद रावसाहेब यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सेवानिवृत्त सत्कारमूर्ती माननीय श्री युनुस पटेल सर यांचा जीवन प्रवास वर्णन करताना त्यांच्या सहवासात बरोबरीने 30 ते 32 वर्ष त्यांच्याबरोबर काम करताना त्यांच्यातील एक चांगला व्यक्तित्व, शिस्तप्रिय, उत्कृष्ट प्रशासक असल्याबाबतचे अनुभव त्यांनी सांगितले. यावेळी शाळेतील सर्व कर्मचाऱ्यांनी मिळून एक भेटवस्तू संस्मरण म्हणून त्यांना दिली. त्याचबरोबर उपस्थित सर्व पाहुण्यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सत्कार मूर्ती युनुस पटेल सर यांनी आपल्या कार्यकाळादरम्यान संस्थेचे अध्यक्ष रफिक अहमद रावसाहेब यांचे सहकार्य लाभल्याने त्यांनी त्यांचे भावपूर्ण शब्दात आभार मानले. शेवटी कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांनी आपले मनोगत व्यक्त करून त्यांना निरोगी जीवनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री जावेद इक्बाल सर यांनी केले. तसेच कार्यक्रम यशस्वी व्हावा म्हणून संस्था चालक व शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक जाकीर शेख सर, जाहिद समद सर तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी काम पाहिले.